जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ठीक है, ए एक मिनिट हा, व्हिडिओ.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. यावेळी अजित पवार गटाचे विविध कार्यकर्ते उपस्थित होते. शिवाजी महाराज यांच्या अद्वितीय नेतृत्वाची आठवण ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या संघर्ष वीरता आणि स्वराज्य स्थापनेसाठी कृतज्ञता व्यक्त केली. राष्ट्रवादी अजित पवार गटाने या महत्त्वपूर्ण दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्शांना उजाळा देत त्यांचे योगदान स्वीकारले. यामुळे गटातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह व एकात्मतेची भावना दिसून आली.
आजच्या दिवशी, जयंतीच्या दिवशी खूप साऱ्या शुभेच्छा. या देशातील सर्व नागरिकांना शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात क्रांती केली, सामान्य माणसाला न्याय मिळवून दिला. खऱ्या अर्थाने या गुलामगिरीतून, मुघलाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांनी त्याच वेळेस जहाजाची आणि त्यावेळेस पाण्यातून जाण्याची एक युद्ध करण्याचं एक त्यावेळेस शिवाजी महाराजांनी सुरुवात केली. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मुक्त केलं आणि स्वतंत्रपणे जगण्याचं, स्वराज्य स्वराज्य स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार शिवाजी महाराजांनी त्यावेळेस मिळवून दिला. हा खरं म्हणून आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेने, महारा प्रत्येक माणसाने शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून आज शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करावी आणि खूप खूप शुभेच्छा जयंती निमित्त.
स्वराज्याची स्थापना केली. मी त्यांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विनम्र अभिवादन करतो आणि आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या विचाराचे सरकार आणि त्यांच्या विचारांनी चालण्याची आवश्यकता आहे. सर्वांनी शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन त्यांच्या कृत्याचं पालन करावं, एवढीच आजच्या दिनी मी शुभेच्छा, शुभकामना व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या दैवत आहे. यांचा जन्म एकोणीसशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि जिजामातांनी जे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक स्वतंत्र स्वराज्य निर्माण करण्यासाठी, मुघलांचं राज्य संपवण्यासाठी, अकरा अकरा प्रकार जातीचा न्याय मिळवून देण्यासाठी तुला ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम करायचं आहे, ही जी प्रेरणा आईनी दिली आणि त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी अख्खा देशात मराठी स्वराज्य स्थापन करण्याचा जो मानस त्यांनी केला आणि आज आपण ह्या ठिकाणी जे दिसतो आहे ते खरं म्हणजे खरं म्हणजे स्वर्गीय छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्याई आहे. आणि महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना, धैर्यशील असा असं नेतृत्व आपले शिवाजी महाराज यांच्यात होतं आणि मुळात आज आपण बुलंदपणे हा महाराष्ट्र उभा केलेला आहे. त्याचा आम्हा सगळ्या लोकांना अभिमान आहे आणि स्वाभिमान.